Tawang Monastery एशियामधली ही सेकंड लार्जेस्ट मॉनेस्ट्री आहे. बाकीच्यांना येऊ दे ना.
बाय करा, बाय बाय करा, bye bye Tawang.
Hello, good morning, good morning. तर आज आपण आलेलो आहोत एशियामधल्या सेकंड लार्जेस्ट मॉनेस्ट्री तवांग या मॉनेस्ट्रीमध्ये. तवांग असं तिचं नाव पडलं आहे कारण की जे सहावे दलाई लामा होते त्यांना मॉनेस्ट्री बांधायची होती आणि त्यांना जागा मिळत नव्हती आणि त्यांच्या घोड्यांनी मग ही जागा शोधून काढली. त्याच्यामुळे या जागेचं आणि या मॉनेस्ट्रीचं नाव ठेवलं आहे तवांग. लोकल लँग्वेजमध्ये ता म्हणजे घोडा असा अर्थ होतो. खूप मोठी मॉनेस्ट्री आहे ही. वरती जाऊयात आपण. मॉनेस्ट्रीची एंट्री. जेवढं जमतं तेवढं चला. ते काय मेन तिथे आहे, तिथेपर्यंत या. हां, या या, हळूहळू या. वरती जवळपास आलेलो आहोत आपण. हिवाळ्यासाठी लाकडं तोडून रचून ठेवलेले आहेत. पायऱ्या थोड्याशा हायटेड आहेत, त्याच्यामुळे दमायला होतं.
Buddhist monks. पुढे चाललोय आपण मेन प्रेयर प्रार्थना जिथे करतात तिथे. आमचा ध्वज, हे मेन प्रार्थना स्थल. खूपच सुंदर अशी मूर्ती आहे दलाई लामा.
Tawang येथील बुद्धा स्टॅच्यू इथे आपण आलेलो आहोत. सिटीच्या मध्यभागी मोठा बुद्ध आहे. सगळे प्रेयर व्हील्स वगैरे आहे तिकडे. हे गुरु पद्मसंभवा.
आणि गौतम बुद्ध हे दोघांना खूप मानाचं स्थान आहे. यांनीच सगळ्यात जास्त बुद्ध धर्माचा प्रसार यांनी केला होता, गुरु पद्मसंभवा. आपण आलेलो आहोत आता Jung Waterfall इथे. थोडंसं खाली उतरावं लागतं. कोयला कोयला जो मूवी आहे शाहरुख आणि माधुरीचा, त्याचं शूटिंग इथे झालेलं. हा जो फॉल दिसतोय हा तीन चार स्टेजमध्ये खाली कोसळतो. तर साधारण एक दहा मिनटं लागतात खाली उतरायला, जास्त डिस्टन्स नाही आहे. हा तो वॉटरफॉल, आपल्याला खाली खालीपर्यंत उतरायचं आहे. आणि हा रस्ता बऱ्या बऱ्यापैकी मध्येपर्यंत गाड्या येतात आहे. आधी थोडंसं वरती होतं पार्किंग, आता थोडंसं खाली आलेलं आहे पार्किंग. इथून चालत चालत खाली जायचं आपल्याला. खूपच मस्त वॉटरफॉल आहे आणि वॉटरफॉलच्या एकदम पायथ्यापर्यंत जाता येतं आपल्याला. पाणी खूप उडतं, त्याच्यामुळे सोबत कपडा वगैरे असं काहीतरी टॉवेल वगैरे सोबत ठेवावा लागतो. हा, खाली जायचा रस्ता. सावकाश, मला साईड दे एक. पळत पळत आलेलो होतो आपण खाली. सोप्या पायऱ्यात, लहान लहान, त्रास होत नाही त्याच्यामुळे. खाली आलेलो होतो आपण आता. हार्डली पळत आलं तीन चार मिनटं लागले आपल्याला खाली पोहोचायला.
हा व्ह्यू खूपच सुंदर असा वॉटरफॉल आहे. Jung Waterfall, कोयलाचं शूटिंग इथे झालेलं, खूपच सुंदर उत्तुंग असा वॉटरफॉल, बारा महिने चालू असतो. हॅलो, मी आलेलो आहे आत्ता Jung Waterfall येथे. तवांगच्या अलीकडे हा वॉटरफॉल आहे. या वॉटरफॉलच्या ठिकाणी कोयला मूवीचं शूटिंग झालेलं, माधुरी आणि हॅलो, मी आलेलो आहे Jung Waterfall येथे. ऑन the way तवांगला जाताना हा वॉटरफॉल लागतो. पहिल्या दिवशी आपल्याला लेट झालं होतं, त्याच्यामुळे रिटर्न जर्नीच्या वेळेस आपण वॉटरफॉल कव्हर करतोय. माझ्या मागे वॉटरफॉल बघू शकतात. या वॉटरफॉलच्या इथे कोयला मूवीचं शूटिंग झालेलं. हा असा उंच असा तीन स्टेज चार स्टेजमध्ये वॉटरफॉल आहे, खूपच सुंदर. आणि त्याच्या पुढे ही अशी नदी वाहते, खूपच सुंदर आहे. वॉटरफॉलकडे जाऊयात आपण. पाणी लागायला सुरू झालेलं आहे. मस्त असं वॉटरफॉल. इथे इंद्रधनुष्य पण दिसतंय. सगळ्यांचा फोटो सेशन्स चालू आहे. आपला ग्रुप पण पोहोचत आहे हळूहळू. तवांगला जाताना आपण सेला पासनी गेलो होतो. आता वापसची जर्नी जी आहे आपण ती सेला टनलनी करणार आहोत. सेला टनल याच वर्षी सुरू झाला होता आणि हे एक न- नवीन अट्रॅक्शन आहे. बराचसा रस्ता आपला याच्यानी वाचतो.
Tunnel, border road.
खाली उतरून घे ना, खाली उतरून.
हो हो, तेच करतोय.
अरे खाली मग तो ट्रक जाईल, मग त्या ट्रकला पुढे जाऊन दे.
सेला टनल, नवीन झालेला टनल आहे हा. तेरा हजार फुटावरचा हा टनल.
सेला पास परत लागेल का?
हो.
चार पाच तर असेल मायनस आणि वारं पण.
कितना किलोमीटर का ये?
प्लस फाईव्ह आहे, प्लस फाईव्ह.
दीड किलोमीटरचा टनल आहे हा.
हवा आहे ना.
वारं घेत आहे बेकार, त्याच्यामुळे लागलं.
टनलचा दुसरा पार्ट, त्या साईडला मस्त थंडी खूप होती, या साईडला ऊन आहे, थंडी नाही आहे.
हा, एक ग्रुप फोटो घ्या मस्त.
या सगळे या एकत्र.